भोराव सवाद-धारवली निगडे रस्ता हा सार्वजनिक बांधकाम विभाग महाड या विभागाकडे वर्ग असलेला हा पोलादपूर तालुक्यातील एकमेव रस्ता. सवाद-धारवली विभागाकडे जाणारा हा मुख्य रस्ता असून या रस्त्याचं नूतनीकरणाचं काम नुकतंच आमदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून झालेलं आहे. या रस्त्याचं काम करीत असताना स्थानिक नागरिकांनी येथे पावसाळ्यामध्ये माटवण मोहल्ला आणि ह्या माटवण जे गाव आहे तिथे दोन दोन नाले आहेत, त्या नाल्यांवरती ब्रिज उभारण्यात यावा आणि तिथे भरावाचं ह्या रस्त्याची उंची वाढवण्यात यावी ही मागणी केली होती. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी या इथे जवळजवळ सुमारे 2 कोटी रुपये खर्च करून या रस्त्यावरती पुन्हा दोन नवीन ब्रिज उभारले आहेत. परंतु संबंधित ठेकेदार यांनी या कामाचं हे पूर्ण काम निकृष्ट केलं असल्याचं येथील स्थानिक नागरिकांचा आरोप आहे. आपण पाहताय की ह्या रस्त्याचं जे भराव करण्यात आलं आहे त्या भरावाला देखील ह्या जे मुख्य रस्त्यावरती भेगा पडलेल्या आहेत. आपण पाहताय की ह्या मुख्य रस्त्यावरती डांबरीकरणाचा रस्ता आहे आणि त्या रस्त्यावरती हा भेगा आणि हा संबंधित भराव ह्या जो टाकण्यात आला आहे तो पूर्ण खचलेला दिसतोय. या रस्त्यावरून महाडकडे जाणारे शालकरी विद्यार्थी आहेत, सवाद विभागाकडे धारोली विभागात ज्या हायस्कूल आहेत त्या तिथे शालकरी मुलं जात असतात. खाजगी वाहनातून ST महामंडळाची बस देखील ह्या विभागात आता सुरू झालेली आहे. काही खाजगी वाहने इथून ह्या मुख्य रस्त्याचा वापर करीत असतात. शालकरी विद्यार्थी नेहमीच ह्या रस्त्याची ये जा असल्याने त्यांना कुठेतरी हा जो भराव आहे त्या भरावामुळं कुठेही अपघात घडू नये याची चिंता या विभागातील नागरिकांना पडलेली आहे. संबंधित ठेकेदारावरती कारवाई करण्याची देखील मागणी होत आहे, कारण या रस्त्याचं काम करत असताना जे जे ब्रिज उभारण्यात आलेले आहेत ते एक माटवण मोहल्ला या येथील नाल्यावरती उभारण्यात आला आहे आणि एक कणगुले माटवण हद्दीवरती जो नाला आहे त्या नाल्यावरती उभारण्यात आलेला आहे. आपण पाहताय की हा जो ब्रिज उभारण्यात आला आहे हा माटवण ते कणगुले या हद्दीमध्ये, या गावच्या हद्दीमध्ये जो नाला आहे त्या नाल्यावरती हा ब्रिज उभारण्यात आला आहे. सुमारे 70 ते 80 लाख रुपये खर्च करून ह्या एका ब्रिजची उभारणी करण्यात आलेली आहे. आपण पाहताय की पूर्ण हा जो रस्ता जात आहे हा महाड दिशेकडे जातोय आणि महाड दिशेकडे जाताना ह्या ब्रिजला आपण पूर्ण समोर ही शेती दिसते, परंतु ह्या ब्रिजची दिशा ही शेतीकडे दाखवण्यात आलेली आहे. मात्र रस्त्याला अवघड वळण दिलं आहे, त्या अवघड वळणावरती देखील अपघाताचे प्रकार सुरू झालेले आहेत. येथे मोटरसायकलींचा अपघात वारंवार होत आहे. या स्थानिक जो शेतकरी आहे या ब्रिज उभारताना येथील स्थानिक शेतकरी आहेत त्यांना कोणत्याही प्रकारच्या विश्वासात न घेता इथे हा ब्रिज उभारण्यात आला आहे. जर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित ठेकेदार यांनी या शेतकऱ्याला जर विश्वासात घेतलं असतं तर हा ब्रिजची दिशा सरळ गेली असती किंवा काहीतरी हा ब्रिज एक चांगल्या पद्धतीचं झालं असतं. परंतु तसं न होता आपण पाहताय की पूर्ण ब्रिजची दिशा ही शेतीकडे जाताना दिसते आणि ह्या शेतीच्या जवळ जात असताना पूर्ण अवघड वळण अरुंद रस्ता हा बनवण्यात आलेला आहे आणि हा अरुंद रस्ता बनवत असताना येथे कुठल्याही प्रकारचं संरक्षण कठाडं दिलेलं नाही. आपण पाहताय की हा पूर्ण हा पूर्ण रस्त्याचा भराव, हा मातीचा भराव आणि त्या ठिकाणी पूर्ण ह्या मुख्य रस्त्यावरती हा खड्डा पडलेला आहे. आपण देखील काही दिवसांपूर्वी येथे देखील हा पूर्ण भराव खचला होता. ह्या शेती लागून जो इथे संरक्षण कठाड्याची गरज असताना देखील येथे दगडगोटे आणून टाकण्यात आले आहेत. कारण ह्या पूर्ण उंचीचा हा भाग असल्याकारणाने येथे जे वाहने येणार आहेत ती वाहने पूर्ण वेगात येणारी वाहनं असल्याकारणाने येथे कोणताही अपघात होण्याची दाट शक्यता आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग महाड यांनी संबंधित ठेकेदारावरती कारवाई करावी. या येथील रस्त्याचं पुन्हा नवीन बांधकाम करण्यात यावं अशी मागणी येथील नागरिक करीत आहेत. कोकण तक न्यूजसाठी आमिर तारलेकर, रायगड.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.